दोन म्हटलं बाबा, पण मला इतक्या वाजेपर्यंत नाही, मी तुमचा वेळ नाही घेणार, महत्वाचं बोलीन. कोणी लघवीली उठू नका, प्रेम कराल तर इमानदारीनं करा. लहान लेकराईले लघवी आली तर असा पाय दाबा न बे, याचं नाव आहे प्रेशर ब्रेथ. आणि एका गेमनं नाही जमलं तर राईटवर लेफ्ट मारा, आणि याच्याही उपर जमलंच नाही तर दोन्ही चॅनल कट करा, समोरची माती वेका काका. आणि एवढा गड्डा पडला की ठिबक सिंचन. काही काही पोट्टे सरळ नाही मुतत, रांगोळ्या काढतात. त्याने विचारलं असा कोण मुतत बे, म्हणे खुशी आहे माई. मग ते आयोजक लोक म्हणे तुझ्या बापाला सांगतो म्हणे, काय सांग. लोक त्याच्या बापाच्या भेटीला गेले, म्हणे बा तुमचा पोरगा बाया आहेत तिथं, महिला मंडळ आहे, असं उभ्यानं रांगोळ्या. त्याच्या बापाला सांगायला गेले तर सांगणं दूर, त्याचा बाप कौलाईवर धसून खाली रांगोळ्या काढून राहिला. म्हणून माझ्या भावांनो माझ्या बहिणींनो, आपल्या मुलाबाळाला गुरुदेव सेवा मंडळात पाठवा. मे महिन्यामध्ये वर्ग आहे गुरुकुलला रवी दादा मानव, मातने दादा, इथे या मंगरूळचे कोल्हे की कोणी आहेत ना ते रक्तदान केलं. मुकेश कोल्हे आले काय? नाही आले. मुकेश भाऊ कोल्हे रक्तदानाचाही कार्यक्रम घेतला. गुरुदेव सेवा मंडळ मंगरूळ दस्तगिरीच्या भावांना धन्यवाद देतो. माझ्या भावांनो, सामुदायिक प्रार्थनेला महत्व द्या. माझ्या आश्रमामध्ये आता मी वर्ग चालू केला.
एकवीस मे
तुमची कोणाची लहान मुलाची इच्छा असली तर या बाबा रे. पंधरा दिवसाचा वर्ग आहे, एकवीस मे ते चार जून.
एकवीस मे ते चार जून.
माई बायको मरण पावली चार जूनला. तुकडोजी बाबा गाडगे बाबाची पुण्यतिथी, त्या पुण्यतिथीनिमित्त माझ्या पत्नीच्या पुण्यतिथीनिमित्त पंधरा दिवसाचा वर्ग घेतो. आता satyapal maharaj आज पुरस्कार जाहीर झाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा, satyapal maharaj आले व्यसनमुक्ती पुरस्कार. आणि पंकजपाल महाराज बंजाऱ्याचा एक पखाले दादा पुरस्कार जाहीर झाले बाबू व्यसनमुक्ती चंद्रपूरला सामाजिक न्याय मंत्री बडोले साहेब आणि कांबळे साहेब मुख्यमंत्र्यांकडून संदीपपाल पंकजपाल पखाले. मी बाबू हा तुकडोजी महाराजचा फोटो मुकुंदराव दादांना अर्पण करतो. खाली माझ्या पत्नीचा फोटो आहे, माझ्या वडिलाचा आणि गाडगे बाबाचा. tukdoji maharaj दे, गडबड करू नका. मुकुंदराव दादा देशमुख त्यांचे बंधू आहेत का हो जवळ दिनू भाऊ?
टाळ्या.
एक वर्षाच्या अगोदर कार्यक्रम घेतला. आपल्या आत्याच्या, आपल्या मामीच्या अलकाताई अशोकराव देशमुख नांदोरा डफरे त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ मी माझ्या पत्नीच्या स्मृती प्रित्यर्थ वर्ग घेतो. माझ्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त लेटर बुक वया वाटतो. आपण मेल्यावर असंच काम करावं. आपले आईबाप गेल्यावर, माझे वडील गेले तर मी राख कुठं टाकली काका? माझ्या आई वडिलाची, माझ्या वडिलाची राख शेतात टाकली, नदीत नाही. बांगडा नाही फोडू दिल्या बायाले म्या, नाही तर बाया बांगड्या फोडतात मेल्यावर. हे नाटक करणं बंद करा बापू. मग बांगड्या फोडता आई तुम्ही, सासू मेली सासरा मेला की सोन्याच्या बांगड्या काऊन न फोडत हो? त्या बायावर कॅमेरा लावा दादा. अहो व्हिडिओ कॅमेरेवाले दादा, हा लावा कॅमेरा. बसा मावसा. आता आले का साहेब? बरं बरं, आभारी आहो. कॅमेरा बायावरही लाव द्या आणि म्हाताऱ्या बाईवरही लाव द्या, नाही तर मग पोरगी सोरगी चांगलं फेसबुक दिसलं की
खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो पिया, खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो.
तेव्हा बरोबर दाखवते. काय कमाल केली रे. ते एका बाईनं तोंडाली घेतलं बांधून थंडीच. हा सीसीटीव्ही कॅमेरा आहे भाऊ. धन्यवाद. आता माणसा माणसाकडे लावा ना. बायाले तुम्ही मान समजता, माणसाले का हलकट समजता का? काय नाव दादा तुमच्या कॅमेऱ्याचं?
हा, व्हिडिओ शूटिंग आले दादा, प्रोजेक्ट सांगा.
प्रोजेक्ट कोणाचा? Right click, right click म्हणजे क्लिक म्हणजे बटन दाबलं. राईट हो ना, राईट म्हणजे बरोबर, क्लिक म्हणजे बटन दाबणं. अमरावती स्टुडिओ कोणाचं? मालपाणी मिलिंद मनोहर. मस्त आहे राजा तुम्ही. तुम्ही ओरिजिनल माणसाला दाबता आणि satyapal उभा केला तर ती चांदीची वाटी चांदीचा पेलो मा परमनंट गेलो म्हणून दुसरा टेम्पररी satyapal केलो. क्या बात आहे. तुमचं काय आडनाव भाऊ?
दादा तुम्ही तुमचं आडनाव
तुमचं आडनाव अडाव म्हणजे यायच्या ते अडाव. चांगला आहे, धन्यवाद दादा. हे मालक आहेत काय?
हे बसले आता.
हे बसले हे मालक आहेत.
बोला ना तुम्ही तुम्ही
मग हे मंदात कसे बसले? यायले खुर्चीवर बसवा ना, मागच्या यायले दिसत नाही ना सर तुमच्यामुळे.
मागचे दिसत नाही, तुमच्यामुळे दिसत नाही.
तुम्ही मदत करता काय त्याले? हा तशीच पाहिजे, जोडी आहे. हे पहा आम्ही जोडी आहोत. धन्यवाद, आभारी आहोत. सॉरी हा, बसा. ते तुमच्यामुळं ते एक दोन जणांना दिसत नाही, पण जाऊ द्या. अरे एक जण शहीद जात असन तुमच्यासाठी तर जाऊ द्या ना. भारत माता की प्रेम आहे बाबू.
माता की जय.
तुम्ही लोकांना तर आज रेकॉर्ड केलं. एवढी थंडी आहे, मी बाहेर असतो तर मी मामूली बाहेर निघालो. ते मला मला गाडीतले लोक म्हणे महाराज तुम्ही चिवळा खाऊन नाही राहिले तर खाना, आम्ही थांबतो ना. म्हटलं अरे एवढे मोठे लोक बसायला आहेत राजा, एवढे मोठे उपकार केले की एवढा मोठा समाज. भिक्खू बाबाचा दरबारच आहे बाबा. जिंदा रहने के लिए तेरी कसम.
एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम.
क्या बात है. आज तबला वादक अनेक वर्षापासून माझ्या सोबत आले बाबा. फोटो स्टुडिओचं काम आहे, मंगलाष्टकाचं ते वाद्यही आहे आणि तबलाही पा. डोक्याचे केस गेले लागल तर बाबा. ते नाना चिंचोळकर आहेत, पहिल्या कॅसेटमध्ये होते. आता त्यानं बिझनेस चालू केला म्हणून त्यानं दुसरा उद्योग सुरू केला. साधू संतो का संग जरुरी है.
साधु संतों का संग जरूरी है,
अरे आज पोलीसवाले किती आहेत पहा ना. आम्ही साधू संतामुळे दोघं भाऊ एकत्रित आहोत, तबला वादक एकत्रित आहेत, माझा पुतण्या सातबारा एकत्रित आहोत, ड्रायव्हर धनगराचा एकत्रित आहे, माझा भाचा दररोज कार्यक्रम टीव्हीवर, युट्यूबवर, फेसबुकवर दाखवतो.
साधु संतों का संग जरूरी है.
तुम्ही satyapal maharaj ओपन करा, तुमच्या खिशात चालू निवृत्ती बुवा, मी ॲटम बोल्ड, त्या मोबाईल मध्ये काही आहे बाबा. आम्ही दोघं भाऊ एकत्रित आहो. पन्नास वर्ष झाले काका, मले बावन्न वर्ष कीर्तनाले झाले, दोन वर्ष हा नव्हता मग झाला. मला सक्का भाऊ नाही देशमुख साहेब, तुम्ही कसे दोघं सक्के भाऊ आहात.
हे आले, हे आले दिनू आले.
दिनू भाऊ उभे राहा, तुम्ही सक्के भाऊ आहो, आम्ही चुलत भाऊ आहो. याची माया अलग आहे, मा बाप अलग आहे.
येईले गाडगे बाबाचा फोटो दे आणि मरेपर्यंत दोघही भाऊ एकत्रित राहा. सख्खे भाऊ भांडले ना तर गोळीबारात प्रवीण महाजनला, प्रवीण महाजन प्रमोद महाजन साहेबाले माजी मंत्र्याले गोळी घालून मारलं बाबू, आणि दोघही भाऊ मेले. तुम्ही मोठे व्हा, श्रीमंत कमी झाले तरी चालेल, पण मनानं दोघही भाऊ एकत्रित राहा. मुकुंदा भाऊ, दिनू भाऊ आणि मधात मी तुमचा चुलत भाऊ. दिनू भाऊच्या अंगाले अंग लावलं की माई हालत काऊन एवढी पतली आहे. आलं दिनू भाऊ मी राजा आहे, एवढा मोठा बावन्न वर्ष झाले महाराज, माझ्या सायाच्या हड्ड्याने पावल्या. इल्लू इल्लू
इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू इल्लू कुल्लू कुल्लू इल्लू इल्लू
माय हुल्लू पुल्लू बापा कुल्लू मुल्लू.
कुल्लू मुल्लू.
दिनू भाऊ कंट्रोलची खिचडी आहे का? चांगलं आहे तब्येत, आरोग्य चांगलं आहे दिनू भाऊचं. मुकुंद भाऊ बोलायला गोळ आहे म्हणून तर म्हटलं इलेक्शनचं पाहतोय. बरं जाऊ दे बाबू, आम्ही चुलत भाऊ दोघं भाऊ एकत्रित आहो आणि तुम्ही मायबाप पन्नास वर्षापासून प्रेम करता रे तुम्ही. मी घारफळला लहानपणी येऊन गेलो, देवगावला आलो, पुलगाव तर त्या श्रीराम परीट समाजाचे होते ना त्याच्याकडे आलो, झाळ्यात आलो, पैसेच नव्हते दिले झाळ्यावाल्यानं. मरे त्यातलो की इसरत नाही, अजून तुया जोडची दे म्हणे, माये जोडचे घेतले दिलेच नाही. घरात नाही दानाराव साहेब म्हणा, मला गरिबीत घडवली, मरे त्यातलो की नाही इसरत मी झाळ्याच. इतकी मी अंगार करेल आहे झाळ्यावाल्यानं. आणि अवघं गाव नाही, एकच माणूस कारणीभूत आहे. नाव नाही सांगत, नाही आपण नाही सांगत नाव, यासाठी नाही सांगत की तुम्हाला मालूम आहे. जे हरामी लोक आहेत ना त्याची नियत शेवट लोक हरामी राहतात. हे बघ द्या ना, एका माणसानं माय पैसे नाही दिले, माझ्या जोडचे घेतले, मग मी वाट पाहतो नंतर पाठवतो नंतर, काय तर देणं हो? ज्याची हरामी नियत आहे वो जिंदगी में बढ़ेगा नाही. चॅलेंज आहे मला. हे बाय जगदीश काय लिहिलं काय? शंभर रुपये दिले भाऊ. एवढ्या थंडीत kirtan ऐकायला आले जगदीश भाऊ आणि शंभरही दिले. सांगा बरं. बनसोड म्हणजे आपलीच पार्टी आहे. अंगात रक्ताचा पत्ता नाही तरी पैसे दिले तुम्ही. मी धन्यवाद देतो बनसोड दादांना. हृदय मोठं पाहिजे ना माणसाले, हे किती दिले मायच्या इमानानं कमी नाही होत बाबा. तुम्ही बाबाले भेकू दा बाबाले अर्पण करा, दान करा. आणि या मंदिरात वाचनालय, गरीबाले मदत, जेवढी वर्गणी होईल, भंडारे कमी केले तरी चालतील. लोकायले भंडारे देऊ देऊ वैदी बनले लोक. प्रसाद प्रसाद प्रसाद, रिकाम चोट पैदा करायचं केंद्र म्हणजे भंडारा. मी म्हणतो या पैशाचा विनियोग गरिबासाठी घ्या ना. ये बाई तू मागची मुलगी, हे शंभर घे. हो तूच ये ना, काय करावं लागते?
ये लवकर.
इले पुस्तक दे, पैसे नको दे. शंभराचे पुस्तक दे बनसोडे काकाचे, कारण इले पैशाचं काम नाही.
हा
तुला काय व्हायचं मॅडम?
त्या माईक मध्ये घे लवकर.
काय व्हायचं आहे जीवनात?
हा
इंजिनियर.
क्या बात है. आणि इंजिनियर काय न होतील, कोण्या देवाचा अंगारा लावा लागेल?
कोणत्याच देवाचा नाही अभ्यास केला होते.
वा वा, टाळ्या.
हे लेकरं कसे काय पक्के आहे ते, भयानकच आहे. धन्यवाद बाळा. पाय बाया हो, हो म्हातारी मावशी, तू तर उपास धरू धरू खापर खुंडी झाली हो. पाय त्या लेकराचा अभ्यास, क्या बात है. मला वाटते सावित्री घुसली तुझ्या अंगात, या तुझ्या आजीच्या अंगात. सा- ओय दे दे वापस. लेकी बाईचं खाशीन तर नरकात जाशील ना चोट्या. सुनबाईच्या बापाकडून हुंडा खाता भाडे हो. तिचं पुस्तक तू हिचं सांग ना, त्या मायनं त्या बापानं ताकद दिली चिंत. सैराटची हिरोईन कोण?
हा मुलांनी बोला आता.
बोल, तू नको बोलू. तिले पुस्तक दिलं. सैराटची हिरोईन कोण? बाबू पुस्तक घे. हा हे घ्या. कोण म्हटलं? हा या. अरे धन्य माता पिता.
तयाचिया धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
क्या बात. एका मिनिटात उत्तर दिलं बाळा. मला हजार जबाब माणसं पाहिजेत. धन्यवाद. नोट देऊ, शंभराची नोट देऊ.
दुसऱ्याच्या मनात बोलू नये. दोन पैकी एक घ्या.
मागचे बोल नका.
मला मालूम आहे असलाची अवलाद आहे. थांबा ना दादा, बरोबर मला वाटलं मी जाणून परीक्षा घेतली, नोट घेत नाही पण प्रेम केलं वापस करू शकतो. हा, त्याच्या मतान मी शिंपी आहो ना. हे आम्ही दोघंही जण असेच लोकाईले नाचवान पैसे तुम्ही कमवा, हे आपले इस्टेटा तुम्ही वाढवा. दादा आडनाव काय?
मेश्राम, रोहित मेश्राम.
मेसराम. रोहित, रोहित मेसराम.
मेश्राम.
अरे डोक्यानं काम केलं. रोहित दादा, ज्योतिबा फुलेच्या मुलाचं नाव काय?
मागचे बोला.
बरं बरं बरं. सैराटचा हिरो कोण?
हा, माईक मध्ये बोला.
परश्या.
बरं, बाबासाहेबाच्या मांडीवर घ्या.
हा, माईक हातात घ्या.
बिना औषधीचं पोरग मेलं बाबासाहेब आंबेडकराचं आपल्यासाठी, त्याचं नाव काय? नाही, फक्त सैराट आणि अर्ची. नाही, तुमची गलती नाही, हे तरुण पिढी यानंच खराब केली.
satyapal maharaj.
बर बसा. राजरत्न आहे त्याचं नाव. अरे बाबासाहेब आंबेडकराचं बिना औषधीचं लेकरू मेलं आणि लोक मेल्यावर बाबासाहेब आले म्हणत याले नवीन कपडे घ्या, मशानात आले. बाबासाहेब म्हणे अरे औषधीनं ज्याचं पोरग बिना पैशाचं मेलं, पैसे नव्हते त्याला मेल्यावर काय कपडे घालू. अरे बाबासाहेब आंबेडकर आले, ज्योतिबा फुले आले, सावित्री आली, शिवाजी राजे आले, म्हणून तुम्ही बायका ग्रामपंचायत मध्ये पोहोचल्या, नाही तर पायातली वाहन म्हणत हो बाया हो. आणि राष्ट्रपती अब्दुल राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाली ज्योतिबा फुल्यामुळं, सावित्रीबाईमुळं, अहिल्याबाई होळकरामुळं, जिजाबाईमुळं, माझ्या रमाई भीमामुळं, रमाई भीमाईमुळं. एक लाईन म्हण बाबू, कुंभारा परी.
कुंभारा परी तू भीमा
आज बौद्ध लोक आहे,
मदान घडविले,
यात्रा आहे भिकू बाबाची, मुसलमान आहे,
गुलामीला
ब्राह्मण आहेत, मारवाडी आहेत, गुजराती आहे, जैन आहे, मातंग आहे, बेलदार आहे.
मीना धम्माकडे वळविले, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविला,
द्यावा तथागत भगवान बुद्धांचा, जरा आवाज द्या ज्योतिबा फुलेंचा, शिवाजी महाराजांचा,
दरवाजे तेरे खुले.
सद्गुरु भिकूजी महाराजांचा. जास्त नको म्हणू बाबासाहेबाचं गाणं, काही लोकांची जयते कमी म्हण. बाबासाहेबाच्या आरक्षणाचा फायदा घेतील पण बाबासाहेबाचं नाव जमत नाही. पण मले मालूम आहे satyapal फुले शाहू आंबेडकर गाडीवर लावून घेऊन मारतो. मले कधी गोळ्या मारल्या तरी मी यायच्या बापाले सोडत नाही जातीयवाद्याच्या. चाकू मारताना त्यानं काय मले जगायसाठी मारलं म्हणून वर्धेले माझ्याकरता वर्धा बंद होत. मोठं आंदोलन केलं लोकांना, मोर्चा काढला. मले त्यांना चाकू मारला मुंबईले. काय गलती रे माई शिंप्याच्या पोराची? तुकारामाले सोडलं नाही येईन. नामदेव शिंप्याचं kirtan बंद केलं, ज्योतिबा फुलेले वरातीतून हाकललं. हे मले मारती नी. नरेंद्र दाभोळकरला गोळ्या घालून मारलं, गोविंद पानसरेले मारलं, ज्यानं ज्यानं खरा बोलला त्याला मारलं. सत्यपालले सोडणार नाही मला मालूम आहे, पण मी किंमत न मरी. या नऊ खंजेऱ्या वाजवल्या मी आणि याच्यात मांडलं, या अशा धरल्या मी खंजेऱ्या. आता एकटा satyapal नाही, संदीपपाल, रामपाल, तुषार सूर्यवंशी. म्हणून तर तुमच्या पोराईले सांगतो, तुम्हाला ऐकायचं असेल पंधरा दिवसाच्या क्लासमध्ये या. आला काय निरोप? मी नऊ खंजेरे गंमत गंमत वाजवले. अच्छा अच्छा हा,
परदेशिया
हळू हळू.
परदेशिया ये सच है पिया, सच कहते हैं तूने मेरा दिल ले लिया, सच कहते हैं तूने मेरा दिल ले लिया.
असे अवघ्या जाती धर्मपंथाचे लोक मिसळले आज भिक्खू बाबाच्या दरबारात. मुसलमानी आहेत, बौद्धही आहेत, हिंदू आहेत, ख्रिश्चनी आहेत, देशमुखी आहेत, मातंगी आहेत, ओबीसी आहे, ओपन आहे, एन टी आहे, एस सी आहे, व्हीजेएनटी आहे. धन्यवाद देतो. आणि आम्ही पाच सहा जण बाबू आज मी धन्यवाद देतो. तुमची अजून ऐकायची इच्छा आहे काय?
बोला.
माझी पोरापोरीला प्रार्थना राहील, माझ्या भावांनो प्रेम जरूर करा. आम्ही असं म्हणत नाही, प्रेम जरूर करा, पण पहिले शिका मग पोराईनं प्रेम करा. तुझ्या बापाले फायनान्सवर गाडी घेऊन मागू नको पोरीवर लाईन मारण्यासाठी.
अरे दहाव्या वर्गात होतो तर पायदळ जाव रे बाबा पाच किलोमीटर, मुंडगावला आठ नऊ दहा, आणि तेही शाळा शिकताना पानठेला. माझ्या बहिणींनो पानठेला हॉटेल चालवली, अजूनही माझी चप्पल पन्नास रुपयाच्या वर नाही. मी माजलोच नाही. गरिबी आली तर लाजू नका, न अमिरी आली तर माजू नका. लावलवू खा, पुरलं पाहिजे. मी कीर्तनातून तोच संदेश देईन पोराईले, तरुणांनो शिका, पण शिक्षणाच्या अगोदर कोण्या पोरीच्या प्रेमात पडू नको. मला मालूम आहे तो आलं वय जवानी आहे, फार त्या मोबाईल फारच घातक, पण तो चांगलाही आहे ना हो. शिवाजी महाराजही दाखवते, अर्ची दाखवते, कमी कपड्यातली बोल्ड ॲटम, इतका सत्यानाश झाला मोबाईल. बरं त्या मोबाईलवर कोणाचंही प्रेम आहे, पोट्याचंही आहे, पोरीचं आहे, त्याच्या बापाचं आहे, त्याच्या मायचं आहे, कोणी कोणाचं बोलायला तयार नाही. किती काम पडू द्या, ते मोबाईलवरच राहते. कारण त्याच्यात satyapal ही आहे, त्याच्यात अक्षय कुमार बी आहे, त्याच्यात अर्ची बी आहे, सर्वेच आहेत. माझ्या भावांनो, माझ्या बहिणीला सांगन, माझ्या सावित्री, जिजाबाई, रमाबाई, भीमाबाई, अहिल्याबाईच्या लेकी या बेटा, तुला तुझ्या मायची शपथ, कोण्या पोराच्या प्रेमात नको पडू. एसटीत संगत जातात. आता माझ्या गावातली घटना आहे ना नाना, एसटीत संगत जात संगत येत, पोट्टे बरोबर पहिले शिकून घेतात एसटी आणि बरोबर जाऊन बसते. त्याला मालूम राहते येतेच. मग हे मग हे पोरगी बसली की धक्के धुक्के सुरू. म्हणून म्हणतो गुरुदेव सेवा मंडळाची प्रार्थना करा, नैतिकता शिका. शिवाजी महाराजच्या समोर मुसलमानाची पोरगी आली, तिला मायचा दर्जा दिला माझ्या भावांना. म्हणून माझ्या तरुणाला प्रार्थना, कोण्या पोरीच्या प्रेमात कॉलेज शिकताना पडू नको. आणि पोरीला सांगतो, बाई तुझ्या मायबापाची इज्जत तुझ्या हातात आहे. चांगल्या चांगल्या पोरी भाऊ कोणाही संग पळून जाऊन राहिल्या. आता ते पोट्ट बैल भारती, हे पोरगी बाल भारती, काय तो प्रेम आंधळा आहे. असं कसं आंधळा आहे? तो तुझ्याशी गोड बोलते, एकांतात नेते, तू मेरी जान है भैया, तुझ्यासाठी मी काय करू शकतो प्रिये.
तिला एकांतात नेते आणि जाणून मग रसाचा ग्लास एक घेईन, दोन चम दोन पुंग्या त्याच्यात घालते. तुम्ही माय अजून ऐकायची इच्छा आहे का kirtan? मग पूर्ण kirtan होऊच शकत नाही. तुम्ही मेमरी कार्ड आहे माझ्याजवळ, अडीचशे रुपये खर्च करा आणि चाळीस वर्षातले kirtan ऐका. Four G B memory card आहे. माझं kirtan बंद नाही होणार. पुरा आज ज्याची गरज आहे. माझ्या बहिणींनो, कोण्या प्रेमात पोरीच्या पडू नका. माय माईबापाची इज्जत वाढो बेटा. डॉक्टर, वकील, तहसीलदार, बीडीओ, ग्रामसेवक, पटवारी, सात बारा, तुमच्या जीवनात मोठे बना. भिक्खू बाबा तुमच्या पाठीशी आहेत. बोला भिकूजी बाबा की. आणि आजचं kirtan उद्या युट्यूब उद्या युट्यूबवर एच डी क्वालिटी मध्ये येणार आणि जरूर आनंद घ्या. भिक्खूजी बाबा तुम्हाला सुबुद्धी देव. तरुणांनो, आपल्या गावाची सेवा करा, आपल्या गावाला मदत करा, हगंदारी मुक्त करा, तंटा मुक्त करा. आणि हाच भिकूजी बाबाच्या यात्रेतला संदेश. आणि आजपासून मला दारू देऊन टाका. राष्ट्रवंदना झाल्याशिवाय जाऊ नका बाबांनो. कोण? जुगल भाऊ मुंदडा यांनी पाच हजार रुपये मंदिराला सप्रेम भेट दिले. टाळ्या वाजवा. बोलो भिकूजी महाराज की. आपण.